यंदा अतिवृष्टी झाल्याने जिल्ह्यातील दोन लाख चौतीस हजार हेक्टरवर सोयाबीन, कापूस, तूर पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. यंदा खरीप हंगामात शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस पिकाची सर्वाधिक लागवड केली. मात्र जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, कापूस पीक खरडून गेली. ज्या सोयाबीन पिकांवर शेतकऱ्यांची वर्षभराची आर्थिक उलाढाल असते तेच सोयाबीन पीक तोंडाशी आलेलं निसर्गाने हिरावून नेलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं तरी काय असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे. त्यामुळे मायबाप सरकारने आता तरी सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
यावेळेस मी माझ्या शेतात सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात लागवड केली, परंतु यावर्षी नेहमीपेक्षा सरासरी पाऊस जास्त झाला, त्याच्यामुळं शेत पूर्ण माझं चिबडून गेलं. त्याच्यामुळे मला जे होणारं पीक आहे ते तेवढ्या प्रमाणात होईल की नाही ही मला शाश्वती राहिलेली नाही आहे. त्याच्यानंतर मी जे काही शेकड्याने बट्ट्याने पैसे आणून मी बी बियाणं विकत आणलं, खतं विकत आणली, ख त्याच्यानंतर रासायनिक खत हे खतं विकत आणली, तर त्याचासुद्धा माझा खर्च निघेल की नाही मला याचीसुद्धा शाश्वती राहिलेली नाही आहे. कारण माझ्या या होणाऱ्या पावसामुळं माझ्या ज्या सोयाबीनचे झाडं आहे त्याला स याची संग शेंगाची संख्यासुद्धा कमी लागलेली आहे. त्याच्यामुळं मला उत्पन्न कमी होईल आणि त्याच्यामुळं मला यावेळेस पूर्ण ग आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार आहे. त्याच्यामुळं माझी जे घे मी जे मार्केटमधून शेकड्याने या बट्ट्याने जे पैसे आणले ते सुद्धा माझं देणं होणार नाही. आणि यंदाची दिवाळी कशी साजरी करावं आणि लेकरांकडं बाळांकडं कसं पाहावं, बायको लेकराचं कसं संगोपन करावं, हा सुद्धा माझ्यासमोर यावेळेस प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी कृपया सरकारने या आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी ही माझी सरकारला विनंती आहे.
यावर्षी तर भरपूर प्रमाणात पावसाच्यानं नुकसान शेतकऱ्याचं झालेलंच आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो साहेब, मागच्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी आम्ही दरवर्षी विचार करतो की आमच्या शेताला मालाला भाव भेटन बा. एकही वर्ष आमच्या शेताच्या पिकाला भाव भेटत नाही. आम्ही राबून राहिलेलो आहे. आम्ही इकडून तिकडून पैसा आणून शेती पिकवत आहोत, परंतु आमच्या मालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. म्हणून नाही का सरकारकडून आमची यावर्षी ही मागणी आहे की बा यावर्षीचे पंचनामे तर लवकरात लवकर करून त्याची नुकसान भरपाई तर द्याच, परंतु जे काही आमचं उत्पन्न निघन या मालाला सोयाबीनला कमसे कम सात हजाराच्या वर भाव द्या आणि कापसाला दहा हजाराच्या वर भाव द्या. एवढीच रास्त मागणी आम्ही शेतकरी सरकारकडे करत आहोत आणि आमच्या मागणीला लवकरात लवकर सरकारनं न्याय द्यावा हीच आमची विनंती राहील. माझं नाव सचिन मनवर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
तर ह्या कालावधीमध्ये यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि तो आवाक्याच्या बाहेर झाला.
दरवर्षीपेक्षा जो पाऊस पडायला पाहिजे त्याच्यापेक्षा दुपटीनं पाऊस पडला. त्यामुळे नद्याकाठचा प्रदेश पूर्णपणे नद्यानं होरपळून टाकला आहे, खरबडून गेलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कापसाला बोंड नाही आहेत, सोयाबीनला शेंगा नाही आहेत, तुरी अक्षरशः पिवळ्या पडलेल्या आहेत. या कंडिशनमध्ये दसरा आणि दिवाळी आमच्या तोंडासमोर आहे. सरकार फक्त हवेतले फुगं सोडण्याचा प्रयत्न करतोय, पण शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीच नाही आहे. काय माल विकायचा, कसा माल विकायचा ही विवंचना शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर सध्या आहे. कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून जे आम्ही खतं आणि बियाणे आणि कीटकनाशके विकत घेतली त्याचा परतावा कसा करायचा हा प्रश्न सध्या आमच्या डोळ्यासमोर आहे. दिवाळीच्या काळात आमच्या लेकरा बाळांना आम्ही काय द्यायचं हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आमच्यासमोर गंभीरपणे उभा झालेला आहे. एवढंच काय, शासन दरबारी सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून शासनानं आदेश दिले की दिनांक सतरा सप्टेंबर आणि दोन ऑक्टोबरच्या दरम्यान आपण पंधरवाड्याच्या माध्यमातून गावागावात पोहोचा, तांड्यावरचे पोडावरचे पंचनामे करा, शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करा. पण अद्यापही शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आणि निराशेचं चित्र आहे. त्यामुळे सरकारला या माध्यमातून विनंती करतो की शेतकऱ्याला किमान हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळावी आणि विदर्भात प्रामुख्याने यवतमाळमध्ये हा जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून जाहीर करावा ही विनंती आहे मायबाप.
काय नाव?
पंढरी पाठे, यवतमाळ.